संपूर्ण देशात गाडगेबाबा म्हणून ओळखले जाणारे Maharashtra राज्यातील हे कीर्तनकार, संत आणि समाजसुधारक होते. स्वेच्छेने गरिबी राहणी स्वीकारणारे संत म्हणून गाडगेबाबांची एक वेगळीच ओळख जनसामान्यात होती. गाडगेबाबा सामाजिक न्याय देण्यासाठी विविध गावांमध्ये भटकंती करत. त्यांना सामाजिक न्याय, सुधारणा आणि स्वच्छता या विषयात जास्त रुची होती. 20व्या शतकातील समाजसुधार आंदोलनामध्ये ज्या महापुरुषांचा सहभाग होता त्यापैकी एक महत्त्वाचे नाव म्हणजे गाडगेबाबा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कोरोनाला अनुसरून अत्यंत शालीनतेने आणि सर्व नियमांच्या अधीन राहून संत गाडगेबाबा यांच्या 64व्या पुण्यतिथी म्हणजे स्मृतिदिनी 20 डिसेंबर 2020 रोजी मेळघाटातील Dharni तालुक्याअंतर्गत येणाऱ्या श्री गाडगेबाबा प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय ढाकरमल येथे विविध सामाजिक उपक्रम राबवून विनम्र अभिवादन करण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे याप्रसंगी गाडगेबाबांच्या संदेशाला अनुसरून आणि कोरोनाच्या दृष्टिकोनातून कार्यक्रमाला उपस्थितांना सॅनिटायझर आणि मास्कचे वाटप करण्यात आले. तसेच गरजूंना थंडीच्या दिवसात वापरण्यायोग्य कपडे वाटप करण्यात आले. अपंग व्यक्तींना कपडे वाटप, विधवा महिलांना साड्या वाटप, सोबतच सर्वांना जेवण असे विविध कार्यक्रम झाले. ढाकरमल गावात गोपाला गोपाला देवकीनंदन गोपालाची गर्जना करण्यात आली. या गर्जनेमुळे संपूर्ण परिसर गाडगेबाबांच्या भक्तीत मग्न झाल्याचे चित्र ढाकरमल येथे दिसत होते. कार्यक्रमाचे आयोजन गाडगे महाराज मिशन मुंबईचे संचालक ज्ञानेश्वर महाकाल पाटील यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमास मेळघाट इलाखा पारंपरिक ग्राम सभा संघटन अध्यक्ष मन्नालाल दारशिंबे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
चराचरात वास करणारी चैतन्यमूर्ती परमपूज्य गाडगेबाबा यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज संत गाडगेबाबांचा 64वा पुण्यतिथी महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणी 560 निवासी विद्यार्थी शिक्षणाचा लाभ घेतात, परंतु या कोरोना महामारीमुळे या ठिकाणी आज विद्यार्थी उपस्थित राहू शकले नाहीत, त्याचं शल्य मनाला भोसते आहे. परंतु त्याचबरोबर अभिमान वाटतो की आजूबाजूच्या परिसरातील 150 लोक या ठिकाणी सकाळच्या सामुदायिक प्रार्थना आणि गाडगेबाबांच्या प्रतिमेला पूजनाला हजर होते. आज त्या लोकांना मास्कचे व सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर यानंतर विधवा, अपंग, निराश्रित अशा वृद्ध महिलांना साडीचोळीचे वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुरुषांना स्वेटर आणि लहान मुलांना नियमित वापरायचे कपडे व स्वेटर्स, वुलनचे कपडे वाटप करण्यात येणार आहेत. मला आज अतिशय आनंद होतो की 1992 पासून तर आजपर्यंत या परिसरातील गावकऱ्यांचं माझ्यावर अतोनात प्रेम आहे. माझ्या इथल्या कुठल्याही कार्यक्रमाला ते नियमित हजर असतात. आजपर्यंत कोणाचाही रोष या ठिकाणी मला पाहावयास मिळाला नाही, त्यातच मी माझे भाग्य समजतो. जय गाडगेबाबा.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.